ग्रामस्थांची तसेच वाहनधारकांची अशी मागणी आहे का हा रस्ता जो तसाच ठेवलेला आहे, जे डब्ल्यू एम एम केलेला आहे, तर तो आता रस्ता लवकरात लवकर करावा, कारण जेणेकरून आपण बघायला गेलो तर गाडी जेव्हा येते तेव्हा ते बघायला गेलो तर तिथे खड्डे पडलेले आहेत आणि इथे सुद्धा आहे, त्याच्यामुळे गाडी ही होते आणि वाहन चालकांना गाडी चालवताना त्रास होतो आणि इथे धुळीचं खूप साम्राज्य पसरलेलं असं. संध्याकाळच्या सुमारास इथे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक लागते, त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांनी हे काम लवकरात लवकर सुरुवात करावी अशी वाहनधारकांची मागणी आहे.
हॅलो.
हॅलो,
भूषण भानुशाली बोलतात आहेत का?
बोला ना, कोण बोलताय?
मी News Police Reporter बोलते.
बोला ना.
सर, तो जो तुम्ही नेटाळीचा रस्ता खणलेला आहे तो तसाच का ठेवला आहे?
तसंच काय केलं म्हणजे त्याला डब्ल्यू एम एम करून ना ते टायर कॉम्पॅक्शनसाठी तिथं ना ट्रॅफिक जाम तिथे नेहमी नेहमी खराब होतो ना.
हां हां हां.
हा, म्हणून तो टायर कॉम्पॅक्शन खणून नाही ठेवलेला, त्याला डब्ल्यू एम एम करून ना पहिले ते खड्डे याच्यापेक्षा खराब होते, त्याला आपण हे करून स्कॅरिफाय पूर्ण करून त्याला डब्ल्यू एम एम करून ना सोडून दिलेलं, म्हणजे तिथे जे पण सेटल व्हायचं ना ते होण्यासाठी, कारण की डांबर करून फक्त ते सेटल नाही होत.
हां.
आता आपण डांबर केलं परत तसंच खराब होणार.
मग तो कि मग किती दिवसांनी परत चालू करणार आहेत?
आता करणार ते तिच्या पाच सहा दिवस झाले नाही का, करणार आता ते सगळे करणार आहे.
हां हां हां.
आणि फक्त ना तुम्हाला सांगतो काय झालं म्हणजे माझ्या स्वतः एवढे ना की आता एक तर कसं झालंय त्याचं ना परमनंट सोल्युशन आपण करतोय.
हां हां. हां. हां.
तिथं नेटाळीच्या अलीकडे डीजी पाटलाच्या घराच्या अलीकडे त्या स्मशानभूमीच्या राईट साईडला, बरोबर ना, मेन रोडला.
हां. हां हां हां.
विषय असा आहे की त्या रस्त्यावर त्या भागात नेहमी खड्डे पडतात, म्हणून आपण काय केलं त्याला पूर्ण ते खड्डे काढून टाकले, बरोबर आहे.
बरोबर आहे. हं, हं.
आणि त्याला डब्ल्यू एम, तुम्ही त्या अंदाजपत्रकात डब्ल्यू एम एम नाहीये, तुम्ही संबंधित जेईडी ला पण विचारू शकता, त्या अंदाजपत्रकात त्याची प्रोव्हिजन नाहीये.
हां हां.
पण मी काय विचार केला की फक्त खड्डा भरून राहणार नाही, कारण की तो खड्डा परत दोन महिन्यांनी उघडणार आहे, म्हणून आपण काय केलं त्याला डब्ल्यू एम एम केलं.
हां. बरोबर आहे. हां.
खडी, क्रश सँड, म्हणजे ते एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि क्रश सँड आणि स्टोन डस्ट असं मिक्स एकदम लगदा केलं जातं पाण्यात आणि त्याचं लेईंग केलं जातं आणि त्याला रोलिंग करतात.
हां. हां.
त्याच्याने काय होतंय की प्रॉपर एकदम तो जिथे कसं असतं कधी कधी जमीन खाली भुसभुशीत असते, आपल्याला माहिती नसते, किती पण तुम्ही वरतून चांगलं मटेरियल टाका, ते भुसभुशीत जमीन बसत जाते आणि ते खड्डे पडतात.
हं. हां.
तिथे नेहमी खड्डा त्याच्यामुळेच पडायचा.
हा हा बरोबर आहे.
म्हणून आपण काय केलं, त्याला दोनशे एम एमचं ना पूर्ण खोदून त्याला डब्ल्यू एम एम टाकलेलं आहे.
हा.
आता तिथे जे बसेल ना, आता जे पण बसेल तिथे गाड्या जाऊन वगैरे, त्याच्यावरती आता डब्ल्यू एम एम टाकल्यावर परत बसणार नाही, ते खड्डे बसणार नाही.
हम्म. हम्म. ओके.
हा, आता याच्यावरती आता काल का परवा दिवशी नावेद बहिणी पण एक बातमी लावली होती, मनोरच्या ब्रिजच्या अलीकडचा लगेच खराब झाला.
हा. हा हा सर, मला ते पण बोलायचंय. बघा, मला कोणाच्या मला काही हा हा हा
अहो ऐका ना ऐका ना ऐका ना मॅडम, ऍक्च्युली तो कामच पूर्ण नाही झालेलं, त्याला पण डब्ल्यू एम एम आपण केलं, पण तो तो कसं होतं माहितीये का, तो ना टर्न ओव्हर भाग आहे, बरोबर आहे.
हा हा बरोबर आहे.
टर्न ओव्हर असल्यामुळे कसं आहे, डब्ल्यू एम एम वर टर्न ओव्हर आपण जेव्हा हा नेटाळीला एकदम सरळ आहे, सरळ याच्यात ना असं टर्न टर्न मध्ये काय होते, टर्न मध्ये गाडी अशी जेव्हा राऊंड मारते ना तेव्हा गाडी तिरकी होते, मग ते उखळून टाकणार डब्ल्यू एम एम.
हा हा हा
म्हणून आपण काय केलं, त्याच्यावरती एक नॉर्मल लेअरचं डीबीएम डीएमचं मारून ठेवलं, जेणेकरून की तिथे खराब परत होऊ नये.
हा.
तिथे पण ते
म्हणजे तुम्ही तो रस्ता परत करणार आहेत का?
ते अजून बाकी आहे ना, तेच तर सांगतो ना, ते अजून बरेच जण म्हणून गैरसमज होतात, अजून अजून तो झालेला नाहीये.
असं असं.
ऐका मॅडम, काय झालं माहितीये का, म्हणजे मला दुःख त्याच गोष्टीचं आहे की चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करतोय ना, तर त्याला थोडस वेळ लागते.
हा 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 हा.
काय बोलता?
मग ते काल ना मासवणला, आपला मासवणचा ब्रिज आहे ना, त्याच्यावरती खूप मोठे खड्डे पडलेले, तिथे खूप accident होतात.
हा हो हो
तर आपला वाघोबा खिंडपर्यंत आहे ना तुमचा रिपेरिंगचं?
हो हो आता त्याच्यात काय झालं माहितीये का, जे मासवांच्या ब्रिजवरचे खड्डे आहेत ना, त्याच्यात टेक्निकली असे विषय आहे, ते कॉन्क्रीटवर आपण सरफेस करतोय ना, ते कॉन्क्रीटच्या कॉन्क्रीटवरती बिटुमिन वर केलेलं दिसते बरोबर.
हा हा हा
आपण त्याच्यावरती बाकीच्या ट्रीटमेंटसाठी ना त्यातला पत्रव्यवहार केलेला आहे.
हम्म. हा
माझ्या माहितीप्रमाणे ते त्यांनी पण वरच्या ऑफिसला पाठवलेलं असेल.
हा.
जसं त्यांनी पाठवलं ना तसं मी तुम्हाला लगेच पाठवून देतो.
मी माझं हेच आहे का आपण पाच सहा दिवसात करणार आहेत ना चालू नेटाईचा?
हो हो आणि चालू करणार आणि नुसतं चालू नाही करणार, एकदम छानपैकी करणार ते काम.
नक्की नक्की.
palghar जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था आपल्याला दयनीय बघायला मिळते. रस्त्यांवरती भले मोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमुळे नेहमीच अपघात होत असतात, निष्पाप लोकांचे बळी जात असतात. या खड्ड्यामुळे किती ह्या रस्त्यावरती अपघात होत असतात. तर आता मनोर ते वाघोबा घाट ह्या रस्त्यांची रस्त्यांची अवस्था दयनीय झाली होती. त्याच्यानंतर झोपी गेलेल्या शासनाला जाग आली आणि त्याच्यानंतर तेरा फेब्रुवारीला ह्या रस्त्यासाठी वर्क ऑर्डर निघाली आणि चौदा फेब्रुवारीपासून रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली होती. चौदा फेब्रुवारीपासून मस्तान नाका या ठिकाणच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली होती. त्याच्यानंतर वीस फेब्रुवारीला जो आपण नेटाळी या ठिकाणी आहोत, ह्या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली वीस फेब्रुवारीला. ह्या कामाला सुरुवात झाली होती. ह्या रस्त्यावरती भले मोठे खड्डे पडले होते. त्याच्यानंतर वीस फेब्रुवारीला ह्या रस्त्यावरची खड्ड्यांचे काम केले. त्याच्यानंतर हा रस्ता आपण बघायला गेलो तर आपल्याला असाच दिसतो का हा रस्ता नीट केलेलाच नाही आहे, ह्याच्यामुळे ह्याच्यावर किती प्रॉब्लेम होतो. त्याच्यानंतर हे रस्त्याचे जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत सुनील भानुशाली विक्रमगडचे, त्यांच्याशी आम्ही बातचीत केली असता त्यांनी आम्हाला असं सांगितलं की ह्या रस्त्याचं डब्ल्यू एम एम केलेलं आहे. डब्ल्यू एम एम म्हणजे याचा अर्थ असा होतो का जे मिश्रित खडी वगैरे सर्व असतं त्याचा लगदा केला जातो आणि तो रस्त्यावरती टाकला जातो, त्याच्यामध्ये पाणी मिश्रित असतं. त्याच्यानंतर जो मिश्रित हे टाकलेलं असतं त्याच्यानंतर हे रस्त्यावर बसावं त्यासाठी काही दिवस घेतले जातात. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला असे सांगितले की आता पाच ते सहा दिवसांनी ह्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करू. बघायला गेलं तर हा नेटाळीचा रस्ता उतरणीचा भाग असल्यामुळे ह्या ठिकाणी कित्येक वेळा रस्ता रिपेअरिंग केला जातो, पण ह्या तीन महिन्यांनी ह्या रस्त्यावरती भले मोठे खड्डे आपल्याला पडलेलेच दिसतात. त्याच्यामुळे त्यांनी असं सांगितलं की ह्या रस्त्याचं परमनंट काम व्हावं ह्यासाठी ह्या रस्त्याला डब्ल्यू एम एम केलेलं आहे. तसंच बघायला गेलं त्याच्यामुळे हा रस्ता काही दिवसांसाठी थांबवलेला आहे आणि हा नीट रस्ता व्हावा जेणेकरून पुढे जाऊन ह्या रस्त्यावरती खड्डे पडू नये म्हणून हा रस्ता नीट केला जाईल असे आम्हाला सांगितले. तसंच बघायला गेलं तर जे मस्तान नाक्या इथले जे नांदगावचं मंदिर आहे त्या ठिकाणी सुद्धा भले मोठे खड्डे पडले होते, ते खड्डे सुद्धा त्यांनी बुंजवले, पण काही दिवसातच त्या ठिकाणी परत खड्डे पडले आणि त्याच्यानंतर ग्रामस्थांचा, नागरिकांचा आणि वाहन चालकांचा संताप झाला होता. त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही विचारणा केली असता त्यांनी आम्हाला असं सांगितलं का त्या ठिकाणी सुद्धा डब्ल्यू एम एम केलेला आहे आणि तो रस्ता अर्धवट केलेला आहे, त्याचे काम आम्ही पुन्हा सुरू करणार आहोत असे आम्हाला त्यांनी उत्तर दिलेले आहे. तर आता बघूया गेल्या पाच किंवा सहा दिवसांनी ह्या कामाला परत ते सुरुवात करणार आहेत आणि हा रस्ता नीट करणार आहेत. ह्या रस्त्याचं काम मस्तान नाका ते वाघोबा खिंड ह्यापर्यंत करणार आहे. तसेच आम्हाला त्यांनी असेही सांगितले की ह्या रस्त्यामध्ये वर्षभरामध्ये जर परत खड्डे पडले तर ह्याची मी हमी घेतो का की वर्षभरामध्ये रिटर्न खड्डे पडले, पडणार तर नाहीच असे आम्हाला त्यांनी उत्तर दिलेले आहे, पण पडले तर त्याचे मी तो दुरुस्ती करून देणार असेही त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. आणि कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Aras, news police reporter, Manor Netai. बस.